नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. ललित मोदी प्रकरणी काँग्रेसनं केलेले सर्व आरोप निराधार आणि खोटे, सुषमा स्वराज यांचं लोकसभेत प्रत्युत्तर. ललित मोदी प्रकरणावरील चर्चेला पंतप्रधानांनी उत्तर न दिल्यानं काँग्रेसचा सभात्याग. आर्थिक गैरव्यवहार प्रकरणातल्या चौकशीसाठी ललित मोदींच्या विरोधात इंटरपोल नोटीस जारी करण्याची सक्तवसुली संचालनालयाची मागणी. दहीहंडीला साहसी खेळाचा दर्जा देणार, क्रीडामंत्री विनोद तावडे यांची घोषणा. रुपयाच्या घसरणीचे मुंबई शेअर बाजारात नकारात्मक पडसाद, निफ्टीही घसरला. आणि गॉल क्रिकेट कसोटी सामन्यात श्रीलंकेचा पहिला डाव 183 धावांवर आटोपला. दिवसअखेर भारताच्या 2 बाद 128 धावा. आणि आता सविस्तर वृत्त. ललित मोदी यांना व्हिसा कागदपत्र देण्याप्रकरणी परराष्ट्रमंत्री सुषमा स्वराज यांनी आज लोकसभेत उत्तर देताना आपल्यावरचे सर्व आरोप फेटाळले. संसदेच्या पावसाळी अधिवेशनाचं जवळजवळ संपूर्ण कामकाज रोखून धरणाऱ्या ललित मोदी प्रकरणी आज अखेर लोकसभेत चर्चा सुरू झाली. विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांनी या चर्चेदरम्यान सुषमा स्वराज यांना 7 प्रश्न विचारले. त्यावर उत्तर देताना सर्व आरोप निराधार आणि खोटे असल्याचं सुषमा स्वराज म्हणाल्या. ललित मोदी यांना व्हिसा कागदपत्र देण्याचा विषय आपल्या अधिकार क्षेत्रात येत नाही, त्यामुळे आपण त्यांना कागदपत्र देण्याचा प्रश्नच येत नाही. आपले किंवा आपल्या कुटुंबियांचे यामागे कुठलेही हितसंबंध नाहीत, असं स्वराज यांनी स्पष्ट केलं. काँग्रेसनं आणि गांधी कुटुंबानं अँडरसन क्वात्रोची यांसारख्या आरोपींना गुपचूप भारताबाहेर जाण्यास मदत केली. राहुल गांधी यांनी माझ्यावर आरोप करण्याआधी आपल्या पक्षाचा आणि कुटुंबियांचा इतिहास वाचावा, असा टोला सुषमा स्वराज यांनी लगावला. ललित मोदी हे फरार नाहीत. युपीएच्या काळात सक्तवसुली संचालनालयानं 4 वर्ष त्यांच्याविरोधात कुठलीही कारवाई केली नाही. इतकंच काय, ब्रिटननं वारंवार पत्र लिहून ललित मोदींच्या प्रत्यार्पणाविषयी मागणी करण्याचं भारताला सांगितलं, तरीही भारतानं ती मागणी केली नाही. अरुण जेटली वित्तमंत्री झाल्यावरच ईडीची कारवाई पुन्हा सुरू झाली, असंही स्वराज यांनी सांगितलं. विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांनी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी स्वराज उभ्या राहिल्यानंतर काँग्रेस सदस्यांनी गदारोळ सुरूच ठेवला. गदारोळातच सुषमा स्वराज यांनी या सर्व प्रश्नांना उत्तरं दिली. सुषमा स्वराज यांना ललित मोदींना मदत केल्याचा आर्थिक लाभ झाल्याचा आरोप काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी यांनी केला. काळा पैसा भारतात आणण्याची प्रतिज्ञा करणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आयपीएलमधल्या काळ्या पैशाबाबत मौन का बाळगलं आहे? पंतप्रधान याबाबत हतबल आहेत का, असा सवाल राहुल गांधी यांनी विचारला.
सुषमा स्वराज यांना ललित मोदींना मानवतेच्या भूमिकेतून मदत करायची होती तर ती त्यांनी छुप्या पद्धतीनं का केली, अशी टीकाही राहुल गांधी यांनी केली. या चर्चेदरम्यान बोलताना वित्तमंत्री अरुण जेटली यांनी काँग्रेसकडे कुठलेही ठोस मुद्दे किंवा पुरावे नाहीत, त्यामुळे ते केवळ घोषणाबाजी आणि गदारोळ करत आहेत, अशी टीका केली. तथ्यहीन मुद्द्यावर संपूर्ण अधिवेशन वाया घालवणं अतिशय दुर्दैवी असल्याचं जेटली म्हणाले. ललित मोदी आणि व्यापम मुद्द्यावर राज्यसभेत आजही गदारोळ झाला, त्यामुळे कामकाज दिवसभरासाठी तहकूब झालं. आयपीएलचे माजी आयुक्त ललित मोदी यांच्या विरोधात आर्थिक गैरव्यवहार प्रकरणातल्या चौकशीसंदर्भात इंटरपोल नोटीस जारी करण्याची मागणी सक्तवसुली संचालनालयानं केली आहे. ललित मोदी यांच्या विरोधात एका विशेष न्यायालयानं अलीकडेच जारी केलेल्या अजामीनपात्र वॉरंटच्या आधारावर सक्तवसुली संचालनालयाच्या मुंबई शाखेनं इंटरपोलकडून रेड कॉर्नर नोटीस मिळवण्याचे प्रयत्न सुरू केल्याची माहिती वृत्तसंस्थेनं दिली आहे. देशांतर्गत तपास यंत्रणांच्या माध्यमातून चालू असलेल्या तपास प्रक्रियेत ललित मोदींनी सहकार्य न केल्यानं सक्तवसुली संचालनालय आंतरराष्ट्रीय पोलीस यंत्रणेची मदत घेत आहे. संचालनालयानं त्यासाठी सीबीआयच्या दिल्लीतल्या मुख्यालयाला विनंती केली आहे. सीबीआयच्या प्रवक्त्यानं या वृत्ताला दुजोरा दिला आहे. सक्तवसुली संचालनालयाकडून आलेल्या विनंतीबाबत योग्य ती पडताळणी करून पुढची प्रक्रिया सुरू करणार असल्याचं सीबीआयनं म्हटलं आहे. दहीहंडीला साहसी खेळाचा दर्जा देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे. क्रीडामंत्री विनोद तावडे यांनी आज मुंबईत आयोजित पत्रकार परिषदेत ही घोषणा केली. दहीहंडीत सहभागी होणाऱ्या 12 ते 15 वयोगटातल्या मुलांच्या पालकांकडून हमीपत्र घेणार असल्याचं तावडे यावेळी म्हणाले. दहीहंडीत किती थर लावायचे यावर बंधन नसल्याचंही तावडे यांनी यावेळी सांगितलं. मराठी भाषेला आपण अभिजात दर्जा देण्यासाठी प्रयत्न करत आहोत, मात्र प्रत्यक्षात इंग्रजी शाळांमुळे मराठी शाळांची गळचेपी होताना दिसत आहे आणि म्हणूनच विश्व साहित्य संमेलनातून आपण हा विषय मांडणार असल्याचं विश्व मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष शेषराव मोरे यांनी म्हटलं. मुंबईत आयोजित वार्तालाप कार्यक्रमात ते आज बोलत होते. पुढील महिन्यात 5 आणि 6 तारखेला अंदमान इथं हे संमेलन होणार असून त्या पार्श्वभूमीवर या वार्तालापाचं आयोजन करण्यात आलं होतं. मराठी शाळांचा मुद्दा तर आहेच, त्याशिवाय गुणवत्ता यादीतील अव्वल विद्यार्थ्यांची कला शाखेत प्रवेश घेण्याविषयी अनास्था दिसून येत आहे. जर ही मुलं कला शाखेकडे वळली नाहीत तर मराठी भाषा कशी प्रगत होणार, याबाबतही आपण संवाद साधणार असल्याचं मोरे यावेळी म्हणाले. मुंबई शेअर बाजारात आज घसरणीचं सत्र सुरू राहिलं. महागाईचा दर आणि औद्योगिक उत्पादन निर्देशांकाची आकडेवारी जाहीर होण्याच्या पार्श्वभूमीवर निर्देशांकात घसरण सुरू झाली. अमेरिकी डॉलरच्या तुलनेत रुपयाच्या मूल्यातही घसरण झाल्याचा परिणाम निर्देशांकावर झाला. बाजार बंद होताना निर्देशांकात 353.83 अंकांची घसरण होऊन तो 27,512.26 अंकांवर स्थिरावला. राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीतही 108.55 अंकांची घसरण होऊन तो 8,353.80 अंकांवर बंद झाला.
चीनचं चलन युआनच्या दरात आज मोठी घसरण झाली आणि त्यानं 4 वर्षाचा नीचांक गाठला. युआनच्या घसरणीमुळे जागतिक बाजारातल्या कच्च्या तेलाचे दरही घसरले. सततच्या घसरणीनंतर सोन्याच्या भावात आज वाढ झाली. जुलै महिन्यात किरकोळ चलन फुगवट्याचा दर 3.78 अंकांपर्यंत खाली आला. जून महिन्यात हा दर 5.4% एवढा होता. जून महिन्यात औद्योगिक उत्पादनाचा दर 3.8% होता. गेल्या वर्षी याच आठवड्यात हाच दर 4.3% इतका होता. पावसानं दडी मारल्यामुळे निर्माण झालेल्या टंचाई सदृश स्थितीच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांचं मनोधैर्य उंचावण्याच्या उद्देशानं बुलढाण्यात आज युवक काँग्रेसच्या वतीनं किसान संदेश पदयात्रा काढण्यात आली. अपुऱ्या पावसामुळे शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट ओढावलं आहे. त्यामुळे शेतकरी अडचणीत सापडला आहे. शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी सरकारनं कर्जमाफी द्यावी, शेतमालाला योग्य हमीभाव द्यावा या मागण्या यावेळी करण्यात आल्या. एखादा घटक सत्तेपासून दूर राहिला की आपली सत्ता पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी दलित सवर्णाच्या वादात घटना घडवून आणतो, अशी टीका भारिप बहुजन महासंघाचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी केली आहे. उस्मानाबाद तालुक्यातल्या अनसुडा इथं दलित अत्याचारात जखमी झालेल्या लोकांची प्रकाश आंबेडकर यांनी आज भेट घेतली, त्यावेळी ते बोलत होते. अनसुडा गावातल्या दलित लोकांचं पुनर्वसन करावं आणि शासनानं त्यांना तत्काळ मदत द्यावी अशी मागणीही प्रकाश आंबेडकर यांनी यावेळी केली. श्रमिक मुक्ती दलाचे अध्यक्ष डॉ भारत पाटणकरही यावेळी उपस्थित होते. जातीअंताचं प्रबोधन थांबल्यानं महाराष्ट्रात दलित अत्याचाराच्या घटना घडू लागल्या असल्याचं पाटणकर यावेळी म्हणाले. नाशिक इथं सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर पोलीस यंत्रणेवरचा अतिरिक्त ताण लक्षात घेता नाशिक शहर पोलीस आयुक्तालयामध्ये आज गरुड झेप ही कार्यशाळा घेण्यात आली. व्यवस्थापन तज्ज्ञ संदीप भानोसो यांनी मार्गदर्शन केलं. कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीत जागरूक राहून तणावाचं नियंत्रण आणि व्यवस्थापन करावं यासंदर्भात प्रात्यक्षिकं दाखवण्यात आली. नाशिकमध्ये सिंहस्थ कुंभपर्वानिमित्त नाशिक शहर आणि परिसरामध्ये सुमारे 70 ते 80 लाखांहून अधिक भाविक दाखल होणं अपेक्षित आहे. यासाठी 15,000 पोलीस कर्मचारी तैनात करण्यात आले आहेत. पंढरपूरची आषाढी वारी करून शेगावला परतणाऱ्या संत गजानन महाराजांच्या पालखीचं आगमन जालना शहरात झालं. एकादशीला पंढरपूरच्या विठ्ठलाचं दर्शन घेऊन श्रींची पालखी परतीच्या प्रवासात जालना सिंदखेड राजा मार्गे शेगावला जाते. जालन्यात पालखीच्या बंदोबस्तासाठी 8 पोलीस अधिकारी, 70 पोलीस कर्मचारी, 20 महिला पोलीस कर्मचारी आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या 25 जणांचं पथक असा चोख पोलीस बंदोबस्त ठेवला आहे.
चंद्रपूर इथं आज रक्तदान शिबिराचं उद्घाटन केंद्रीय खत आणि रसायन राज्यमंत्री हंसराज अहिर यांनी केलं. चंद्रपूर जिल्ह्यात रुग्णांना मोठ्या प्रमाणावर रक्ताची गरज भासत असते. ती मागणी पूर्ण करण्यासाठी अशा व्यापक रक्तदान शिबिरांची भूमिका महत्वाची ठरते, असं अहिर यावेळी म्हणाले. जीवनदान देणाऱ्या अशा सामाजिक उपक्रमात नागरिकांनी स्वयंस्फूर्तीनं सहभागी व्हावं, असं आवाहनही त्यांनी केलं. सामाजिक आणि क्रीडा क्षेत्रात मोलाचं योगदान देणाऱ्या कालिदास अहिर यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी या रक्तदान शिबिराचं आयोजन केलं जातं. रक्तदान करणाऱ्यांचा सत्कारही यावेळी करण्यात आला. चंद्रपूरच्या महापौर राखी कंचर्लावार तसंच रक्तसंक्रमण विभागाचे अधिकारी आणि डॉक्टर्स उद्घाटन सोहळ्याला उपस्थित होते. 14वा मुंबई आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव येत्या 28 जानेवारी ते 3 फेब्रुवारी दरम्यान मुंबईत होणार आहे. मुंबईत आज आयोजित पत्रकार परिषदेत माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचे अतिरिक्त सचिव विनोद कुमार ठकराल आणि सहसचिव संजय मूर्ती यांनी ही घोषणा केली. ॲनिमेशन आणि न्यू मीडिया अवॉर्ड हा विभाग यंदाच्या महोत्सवात सुरू करण्यात येणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. माहितीपट, लघुपट, ॲनिमेशन या विभागातल्या चित्रपटांच्या दृष्टिकोनातून मुंबई आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव सगळ्यात मोठा स्पर्धात्मक महोत्सव असल्याचं फिल्म्स डिव्हिजनचे महासंचालक मुकेश शर्मा यांनी सांगितलं. बातमी क्रिकेटची. भारत आणि श्रीलंका यांच्यात 3 कसोटी क्रिकेट सामन्यांच्या मालिकेतला पहिला सामना आज श्रीलंकेतल्या गॉल इथं सुरू झाला. आज दिवसअखेर भारताच्या 2 गडी बाद 128 धावा झाल्या. भारताच्या डावाची खराब सुरुवात झाली. सलामीला आलेला लोकेश राहुल 7 धावा करून तंबूत परतला. रोहित शर्मालाही मोठी धावसंख्या उभारता आली नाही. मात्र शिखर धवनच्या नाबाद 53 आणि विराट कोहलीच्या नाबाद 45 धावांमुळे भारताचा डाव सावरला. त्यापूर्वी नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करताना भारताच्या भेदक गोलंदाजीसमोर श्रीलंकेचा डाव 183 धावातच आटोपला. अँजेलो मॅथ्यूजच्या 64 आणि चंदीमलच्या 59 धावा वगळता श्रीलंकेचा एकही फलंदाज खेळपट्टीवर टिकू शकला नाही. भारताकडून आर अश्विननं 6 गडी बाद केले. आणि आता हवामानाचा अंदाज. येत्या 36 तासात कोकण आणि विदर्भात बहुतांश ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी पाऊस पडेल असा अंदाज आहे. याच काळात कोकण आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 31 किमान 24, नागपूर 33 आणि 24, पुणे 28 22, औरंगाबाद 27 22, नाशिक 26 22, कोल्हापूर 28 21, रत्नागिरी 30-23, सोलापूर 29-23 आणि अमरावती कमाल 28 आणि किमान 23 अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. ललित मोदी प्रकरणी काँग्रेसनं केलेले सर्व आरोप निराधार आणि खोटे, सुषमा स्वराज यांचं लोकसभेत प्रत्युत्तर. ललित मोदी प्रकरणावरील चर्चेला पंतप्रधानांनी उत्तर न दिल्यानं काँग्रेसचा सभात्याग. आर्थिक गैरव्यवहार प्रकरणातल्या चौकशीसाठी ललित मोदींच्या विरोधात इंटरपोल नोटीस जारी करण्याची सक्तवसुली संचालनालयाची मागणी. दहीहंडीला साहसी खेळाचा दर्जा देणार, क्रीडामंत्री विनोद तावडे यांची घोषणा. रुपयाच्या घसरणीचे मुंबई शेअर बाजारात नकारात्मक पडसाद, निफ्टीही घसरला. आणि गॉल क्रिकेट कसोटी सामन्यात श्रीलंकेचा पहिला डाव 183 धावांवर आटोपला. दिवसअखेर भारताच्या 2 बाद 128 धावा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आपल्या अर्थव्यवस्थेचा पाया भक्कम करण्यासाठी चीननं युआन या आपल्या चलनाचं अवमूल्यन करण्याचा निर्णय घेतला. याचा परिणाम म्हणून डॉलर वधारला तर रुपयाचं मूल्य काहीसं घसरलं. याचे परिणाम भारतीय अर्थव्यवस्था, निर्यात तसंच भारतीय बाजारपेठांद्वारा भारतीय जीवनावर होऊ शकतात का? या संदर्भात अर्थतज्ज्ञ डॉ. अभिजित फडणीस यांच्याकडून जाणून घेऊया आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात. तेव्हा पुन्हा भेटूया आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.